चलो पुणे, चलो पुणे, चलो पुणे. किसान क्रांती सांगता सभा रविवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार सतरा रोजी ठीक दुपारी एक वाजता. जगाच्या पोशिंदाचे न्याय व हक्कासाठी शेतकऱ्यांचा लढा.
काळ्या मातीत मातीत पेरल दुबार, पेरल दुबार, आता घातला वखर.
संकट थयथय नाचते, मरण ढोल वाजवते, मरण ढोल वाजवते, शासन टाळ्या वाजवते.
आपल्या प्रमुख मागण्या: शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमुक्ती करा, शेतीमालाला रास्त भाव द्या, शेतीमालावरील निर्यात बंदी उठवा, डॉक्टर स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी अंमलबजावणी करा, शेतकऱ्यांचे संपूर्ण वीज बिल माफ करा, शेतकऱ्यांना साठ वर्षानंतर किमान तीन हजार रुपये पेन्शन द्या, गाईच्या दुधाला किमान पन्नास रुपये व म्हशीच्या दुधाला पासष्ट रुपये हमी भाव द्या, शेतकऱ्यांच्या मुलांना मोफत शिक्षण द्या आणि सुकाणू समितीने सादर केलेल्या मागणी पत्रातील तीस मागण्या मान्य करा.
पुऱ्या जोरान मारतो सत्ता शासनास हाका, नाग नागला शेतकरी ज्याने त्याने दिला धोका. पुऱ्या जोरान मारतो सत्ता शासनास हाका, नाग नागला शेतकरी ज्याने त्याने दिला धोका.
ज्याने त्याने दिला धोका, आता लढायला शिका.
आता लढायला शिका, भीती काढून या टाका.
शेतकरी लढ्याची सांगता सभा क्रांतीवीरांची भूमी असलेली पुणे जिल्ह्यात होणार असून तरी माझ्या सर्व शेतकऱ्यांनी पुणे या ठिकाणी रविवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार सतरा रोजी दुपारी एक वाजता उपस्थितीत राहायचं आहे.
आता घातला वखर.
माझ्या दादार नका रडू र, चला लढू र. आहा.
स्थळ छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड, गुलटेकडी, पुणे, शारदा गणेश मंदिरासमोर, भाजीपाला मार्केट.
चारा पोटाले नाही अन गोठ्यात हंबरते गाय, थंड चुलीले फुकत आसू गाळते ओ माया.
साऱ्या कष्टाची चोरली ज्याने त्याने अशी साय, आता असच मरू काईत घासून या पाय.
इथं घासून पाय न्याय मिळणार नाय.
हक्क घेण्यास आपला चला मोर्चात लवकर.
काळ्या मातीत मातीत पेरल दुबार, पेरल दुबार, पेरल दुबार.
पेरल दुबार, पेरल दुबार.
प्रमुख उपस्थिती डॉक्टर बाबा आढाव, रघुनाथदादा पाटील, खासदार राजू शेट्टी, आमदार बच्चू कडू, आमदार जयंत पाटील, B J Kolse Patil, doctor Ajit Navale, doctor Ashok Dhawale आणि बळीराजा शेतकरी संघाचे गणेश काका जगताप, प्रकाश चव्हाण, संजय पाटील घाटणेकर, करण गायकर, अमृताताई पवार, ॲडव्होकेट राजेंद्र रणसिंग, शिवाजीराव नंदखेले, किशोर ढमाले, गणेश कदम, राजू डिसले, कैलास खंडवाहले, नामदेव गावडे, सुशीलाताई मोराळे, प्रतिभाताई शिंदे आणि सर्व शेतकरी सुकाणू समिती.
कधी पावसाचा मार, कधी जमीन कोरडी, कधी गारपीट होऊन अशी फोडतो नरडी. कधी पावसाचा मार, कधी जमीन कोरडी, कधी गारपीट होऊन अशी फोडतो नरडी.
अशी निघते वाजत, अशी निघते वाजत शेतकऱ्याची तिरडी.
शेतकऱ्याची तिरडी तरी झोपले सरकार.
काळ्या मातीत मातीत पेरल दुबार.